एकदा तुमचं वय 50 झालं, तुम्ही एकदा 50 जर क्रॉस केली तर समजून घ्या की तुमच्या मांड्यांमध्ये स्टिफनेस येणे, तुमच्या शरीराची कोणतेही काम करण्याची कार्यक्षमता ही हळूहळू कमी व्हायला लागते. तुम्हाला सारखा राग येतो, सारखी चिडचिड व्हायला लागते, कारण की आपलं हे जे शरीर आहे ते आपल्याला मदत करत नाही. आपल्याला ज्या प्रकारे त्याला पुढे घेऊन जायचे त्या प्रकारे ते आपल्याला साथ देत नाही आणि म्हणूनच अनेक प्रकारचे रोग जे आहेत ते आपल्याला यामध्ये भेटतात आणि आपल्याला खाली बसता येत नाही, त्यामुळे परावलंबी असल्यासारखं वाटतं. छोट्या छोट्या कामांसाठी सुद्धा आपल्याला दुसऱ्याची मदत घ्यावी लागते. असं सगळं तुमच्यासोबत सुद्धा होतंय का? तर मग आजचा आपला हा व्हिडिओ अगदी तुमच्यासाठी. नमस्कार, मी Prajakta Bharat Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण असे काही साधे आणि सोपे व्यायाम प्रकार बघणार आहोत जे तुम्ही अगदी खुर्चीवरती बसूनच करू शकतात. तुम्ही जर एकदा हे करायला सुरुवात केली तर तुम्हाला जाणवेल की तुमच्या शरीरामध्ये चांगलं असं कोऑर्डिनेशन झालंय, तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढली आणि तुम्ही तुमचे काम असेल ते स्वतः करू शकताय. छान प्रकारे तुमचं अर्धा किलोमीटर असेल, 1 किलोमीटर आहे, इतकं डिस्टन्स तुम्ही स्वतःहून चालायला जाऊ शकताय. त्याचबरोबर तुमचं वजन सुद्धा कमी व्हायला लागलंय आणि तुम्हाला डॉक्टरकडे सुद्धा जाण्याची वेळ येत नाहीये. मी हे जे काही तुम्हाला एक्सरसाइजचं रुटीन सांगणार आहे, आपला या 10 मिनिटासाठीचा रोज व्हिडिओ तुम्ही मोबाईल अगदी समोर ठेवायचा आहे आणि माझ्या बरोबरीने हे करायला सुरुवात करा. कारण की जेव्हा तुम्ही माझ्या बरोबरीने कराल तेव्हा मी तुम्हाला श्वास कुठे घ्या, कुठे सोडा, कोणतं आसन किती वेळ होल्ड करा, तुमची कॅपॅसिटी कशी आहे ते सर्व मी तुम्हाला त्यामध्ये सांगू शकेल. हे व्यायाम प्रकार तुम्ही सकाळी झोपेतून उठल्या उठल्या करू शकताय किंवा तुम्ही संध्याकाळी सुद्धा करू शकतात, पण त्यामध्ये तुम्ही एक दक्षता घेणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्या जेवणामध्ये आणि या करत असलेल्या व्यायाम प्रकारामध्ये कमीत कमी 3 तासाचा अंतर आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतरच तुम्ही हे सर्व व्यायाम प्रकार करू शकताय. चला तर मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आपण सुरुवातीला करूयात मानेचे सूक्ष्म व्यायाम. त्यासाठी हळूवारपणे आपल्याला मान मागे घ्यायची, सोडून देत मान हळूहळू पुढे घ्यायची, श्वासाकडे लक्ष द्यायचं आणि ज्या प्रकारे आपल्या शरीराची कॅपॅसिटी तेवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे करायचे. पुन्हा श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा, घ्या श्वास, सोडा, पुन्हा घ्या श्वास, सोडून द्या. हळूवारपणे मान सेंटरला घेऊयात. आता आपण मानेला उजवीकडे आणि डावीकडे घेऊन जाऊयात. आपल्याला जो आपला कान आहे तो या शोल्डरला टच करायचा आहे. पुन्हा सेंटरला यायचं, उजवीकडे, सेंटरला, डावीकडे. श्वास घ्यायचा, सोडून द्यायचा. पुन्हा घ्या, सोडा, घ्या श्वास, सोडून द्या. घ्यायचा, सोडून द्यायची आणि हळूवारपणे मान सेंटरला घेऊयात. यानंतर आपल्याला करायचे नेक रोटेशन. त्यासाठी हनुवटी छातीकडे घेऊन यायची, लेफ्ट टू राईट गोल मान फिरवूया. 1 2, श्वासाकडे लक्ष द्यायचं, पुन्हा श्वास घ्यायचा. 3 4, श्वासाकडे लक्ष द्यायचं, हाफ सर्कलपर्यंत श्वास घ्यायचा, सोडून देत सर्कल कंप्लीट करायचा. आता आपण अँटी क्लॉकवाईज अपोजिट साईड करायचंय, उजवीकडून डावीकडे. 1 2 3, ओके. मान सेंटरला घेऊयात. यानंतर आपण दोन्ही हात घ्यायचे, पुढे घ्यायचे, हातांचे पंजे मोकळे करायचे, हाताच्या बोटांचं आकुंचन आणि प्रसरण. 1 2 3 4 5. त्यानंतर दोन्ही हात घ्यायचे, शोल्डरवरती ठेवायचे आणि शोल्डरला गोल रोटेट करायचं. श्वासाबरोबरीने रोज गोल फिरवून घ्यायचं. श्वास घेऊयात. 1, हळूहळू करायचे, आपली जशी बॉडीची कॅपॅसिटी त्यानुसार करायचं. 2 3 4 5 6, हळूहळू करायचं, माझ्या बरोबरीने करत राहा. 7 8 9 10. आता अपोजिट साईड पुढून मागे फिरवूया शोल्डरला. 1 2 3 4 5 6 7 8 9, 10. ओके, रिलॅक्स करूयात. हात हळूवारपणे खाली घेऊयात. त्यानंतर आपण शोल्डर घ्यायचे, श्वासाबरोबरीने वरती उचलायचे, सोडून देत हात खाली घ्यायचे. करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6. ओके, सेंटरलाच यायचं. यानंतर आपल्याला ट्विस्टिंग करून घ्यायचं. त्यासाठी डावा हात घ्यायचा, उजव्या पायाचा गुडघ्याला टच करायचं, उजवा हात घ्यायचा, आपण खुर्चीजवळ पकडायचा आणि मागे टर्न करायचं. 1 आणि इथे छान प्रकारे होल्ड करा. श्वासाकडे लक्ष असू द्या. 5 सेकंड्स आपण थांबणार आहोत. 1, 2, 3, 4, 5. हळुवारपणे मान सेंटरला घेऊयात. हात खाली घ्या. आता उजवा हात घ्यायचा, डाव्या पायाच्या गुडघ्याला टच करून घ्यायचा. डाव्या हाताने पुन्हा एकदा खुर्चीला पकडूयात आणि मागे बघतोय. संथ श्वसन करायचं. आपल्या पाठीचे जे मणके आहेत त्यांना आपण छान प्रकारे टर्न करून घेतले स्पाईनला. स्पाईनची ट्विस्टिंग यामध्ये होते. 1, 2, 3, 4, 5. ओके, अलगद मान सेंटरला घ्या. हात खाली घेऊयात. यानंतर आपल्याला हीच जी पोझिशन आत्ता आपण करून घेतली, आत्ता आपण जी पोझिशन करून घेतली ती आपल्याला आता फास्टमध्ये करायची, म्हणजे त्याची मुवमेंट करायची. करूयात. 1, घ्यायचा श्वास, 2, घ्या श्वास, 3, घ्या श्वास, 4, घ्या, 5, घ्या श्वास, 6, घ्या, 7, घ्या श्वास, 8, घ्या, 9, श्वास घ्या, 10. ओके, रिलॅक्स करूयात. यानंतर आपण ताड बसायचं आणि आपल्या पायांना वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा. सुरुवातीला उजवा पाय वरती उचलून घ्यायचा, त्यानंतर डावा. हळूहळू आपण प्रयत्न करायचा, जशी आपली कॅपॅसिटी आहे त्यानुसार. उचलूयात. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, रिलॅक्स करायचं. आपण जेव्हा ही एक्सरसाइज करतोय तेव्हा त्या प्रत्येकामध्ये थोडा थोडा आपल्याला गॅप घ्यायचा आहे, कारण आपल्या शरीराला सवय जर नसेल तर आपल्याला बॉडीमध्ये पेन होऊ शकतं. त्यानंतर पुढची एक्सरसाइज करताना आपण दोन्ही पायांमध्ये अंतर घ्यायचं, सोडून देत अलगद पायांना जवळ घ्यायचंय. करतोय 10 काउंटसाठी सुरुवात करूया. घ्यायचं पायात अंतर. 1, घ्या, 2, घ्या श्वास, 3, श्वासाकडे लक्ष, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, रिलॅक्स करूयात. पुढील एक्सरसाइज करायचं आहे आपल्याला आपल्या काफ मसलसाठी. त्यासाठी आपण हळुवारपणे टाचेला वरती करून घ्यायचं. बसल्या बसल्या टाच वरती उचलायची, पुन्हा खाली जमिनीवर ठेवायची. करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ओके, आता आपल्याला पुढील एक्सरसाइजसाठी पाय वरती उचलायचे. ते कसे करायचे मी तुम्हाला साईड व्ह्यूने दाखवते. आपण पायांना वरती उचलणार आहोत. पाय गुडघ्यात सरळ करून घ्यायचे आणि पुन्हा खाली घ्यायचा. 1 बाय 1 करत उजवा पाय घ्यायचा, गुडघ्यात उचलून घ्यायचा अगदी सरळ, पुन्हा अपोजिट साईड करूयात. 1, हळूहळू, 2, आपल्याला जर सवय नसेल तर आपले गुडघे दुखू शकतायत, हां, हळूहळू करायचं. 3, 4, श्वासाकडे लक्ष असू द्यायचं, श्वास घ्यायचा. 5, 6, 7, 8, 9, 10. यानंतर नेक्स्ट सेट आपल्याला करताना आपल्याला त्यामध्ये आपला पाय जो आहे तो वरती उचलता यायला हवा. एवढी जर आपली कॅपॅसिटी असेल तर हा पुढील सेट तुम्ही करायला सुरुवात करा. दोन्ही हात घ्यायचे, डोक्यांना टच करायचे. डावा पाय वरती उचलला की उजव्या हाताने डाव्याला टच करायचा. 1, पुन्हा खाली पाय घ्यायचा, पुन्हा श्वास घ्यायचा, सोडून देत. 2, घ्यायचा श्वास, 3, या सेंटरला 4, हळूहळू करायचे. 5, घ्या श्वास, 6, घ्या 7, पुन्हा घ्या श्वास, 8, घ्या 9, श्वास घ्या, 10. सेटमध्ये दोन्ही हात डोक्याच्या वरती घ्यायचे, पूर्ण शरीराला वरती खेचायचं आणि सोडून देत हात खाली घ्यायचे. हे करताना आपली मान, पाठ, कंबर अगदी सरळ असायला हवं. घ्यायचा श्वास, 1, घ्या श्वास, 2, घ्या 3, घ्या श्वास, 4, घ्या 5, घ्या श्वास, 6, घ्या 7, घ्या श्वास, 8, 9 हा 10. ओके, पुढील सेटमध्ये आपण हात आपल्या हिप्स शेजारी ठेवणार, थाईस शेजारी ठेवायचे, वरती करायचे आणि पुन्हा खाली करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असे छोटे छोटे व्यायाम प्रकार आपण करायला सुरुवात करायची. जेव्हा आपण हे करू तेव्हा आपल्याला जाणवेल की आपल्या शरीरामधला जो स्टिफनेस होता तो हळूहळू आता कमी व्हायला लागलाय, आपल्या शरीराची लवचिकता वाढायला लागली. हे सर्व साधे आणि सोपे व्यायाम प्रकार केल्यानंतर काही असे प्राणायाम आहे ते सुद्धा तुम्ही या वयामध्ये करायला पाहिजे, जे तुमच्या शरीराला अतिशय ताजेतवाने बनवतील, तुम्हाला अगदी फ्रेश बनवतील. तर त्यामध्ये कोणता प्राणायाम तुम्ही करू शकता, तर तो म्हणजे अनुलोम विलोम प्राणायाम. आपण करूयात आता 5 सायकलचा आपण अनुलोम विलोम प्राणायाम करून घेणार आहोत. डाव्या हाताची आपण ध्यान मुद्रा करून घ्यायची, उजव्या हाताची प्रणव मुद्रा करायची, उजव्या हाताच्या अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करून घ्यायची, डोळे बंद करायचे, डावीने श्वास घ्या, हळूहळू उजवीने श्वास सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडा, डावीने घ्या, उजवीने सोडा, उजवीने घ्या, डावीने सोडून द्या आणि हळुवारपणे हात खाली घ्या. दोन्ही हातांची ध्यान मुद्रा करून पुढच्या 5 मिनिटांसाठी अगदी शांत बसा. आपण जे काही साधे आणि सोपे छोटे छोटे व्यायाम प्रकार करून घेतले त्यामुळे आपल्या शरीराच्या ज्या कोणत्या अवयवावरती ताण आला असेल, जिथे कुठे दाब आला असेल, तो हळूहळू कमी होण्यासाठी आपल्याला मदत होते.
अगदी शांत. आपलं मन शांत झालंय. आपली स्ट्रेस लेवल होती ती सुद्धा हळूहळू अगदी रिलॅक्स झाली. शरीर अगदी शांत झालं. हळुवारपणे आता दोन्ही हातांच्या तळव्यांचं घर्षण करूया. हात डोळ्यावरती, चेहऱ्यावरती फिरवून घेत हळुवारपणे डोळे उघडूया. मी सांगितलेले हे साधे आणि सोपे खुर्चीवरती करण्याचे व्यायाम प्रकार तुम्ही केलेत का? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही केल्यानंतर तुम्हाला तुमच्या रोजच्या दिवसामध्ये काय बदल जाणवला ते मला नक्की सांगा. त्याचबरोबर पुढच्या वेळेस तुम्हाला कोणत्या विषयाचा व्हिडिओ बघायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. तुमच्या सगळ्या जवळच्या मित्र आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जसं फ्रेश आता तुम्हाला वाटतंय तसंच तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सुद्धा वाटायला लागेल. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या वेळेस नवीन काहीतरी छान असा टॉपिक घेऊन. तोपर्यंत आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.